नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शुभ प्रभात. मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत करतोय. पहा मित्रांनो, आजचं हे आपलं महत्त्वपूर्ण सेशनपैकी एक असणारं की ज्यामध्ये आपण या संपूर्ण चालू घडामोडीवर आधारित या मध्यंतरीच्या कालखंडामध्ये जेवढ्या काही घडामोडी घडल्या त्यावर आपण टॉपिक वाईज डिस्ट्रीब्यूट करून आपण त्याचं सखोल आणि विस्तृत असं विश्लेषण आपण या चॅनलच्या या सेशनच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून विद्यार्थी मित्र स्पेशली तलाठी भरतीची तयारी करत असतील त्या तलाठीच्या भरतीच्या प्रक्रियेसाठी विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त पद्धतीने या सेशनचा फायदा व्हावा, अगदी योग्य प्रकारे उत्तरे देता यावीत आणि ज्याच्यासाठी ते अहोरात्र परिश्रम घेत आहेत, कष्ट करतायत, एखाद्या शासकीय सेवे म्हणजेच काय तलाठी बनण्याचं स्वप्न त्यांचं प्रत्यक्षात साकार व्हावं या एका शुद्ध हेतुपोटी आपण रोज या सेशनचं आयोजन करतोय. आवाहन करतोय अशा माझ्या मित्रमैत्रिणींचे पहिल्यांदाच लाईव्ह या सेशनला आलेले आहेत, उपलब्ध झालेले आहेत, अशांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण चॅनल इथून पुढे तुमच्यासाठी खूप उपयुक्त आणि मार्गदर्शक असा ठरणार आहे. कारण या चॅनलवरती आपल्याला अशाच महत्त्वपूर्ण अपडेट असतील, सेशन्स असतील जे या भरती प्रक्रियेसाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. दुसरी गोष्ट, व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघायचं आहे, ज्यामध्ये घेतलेले प्रश्न, त्यांचं विश्लेषण तुमच्यासाठी खूप उपयुक्त आणि मार्गदर्शक असं ठरेल. त्यामुळे तुमचं ॲप्रिसिएशन, तुमचं सजेशन, तुमचं रेकमेंडेशन जरूर आम्हाला कळवायचे, जेणेकरून सातत्यपूर्ण असे सेशन्स या चॅनलवरती होत राहतील आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला याचा लाभ करून घेता येईल. त्यानंतर तुम्ही जर तलाठी भरतीची तयारी करत असाल तर इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी तुमच्यासाठी घेऊन आली अत्यंत उपयुक्त अशी बॅच, तलाठी भरती ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच, 1 वर्ष व्हॅलिडिटी असणारी, ज्यामध्ये आवश्यक असणारे विषय त्याला आवश्यक असणाऱ्या पॅटर्न प्रमाणे महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला याचं मार्गदर्शन करेन. संपूर्ण वैशिष्ट्य स्क्रीनवरती आहेत, खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे. त्यानंतर तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल किंवा वनरक्षकाची तयारी करत असाल त्याची सुद्धा एक उपयुक्त अशी बॅचेस आपल्याकडे आहे. त्यामध्ये अगदी माफक दरामध्ये आपण ती बॅच विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला त्याचं अध्यापन करेन. खाली अकॅडमीचा पत्ता आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांना बॅचशी संलग्न व्हायचंय किंवा प्रत्यक्षात अकॅडमीला भेट द्यायची, आपल्याकडे 2 ब्रँचेस आहे, एक नाशिक आणि पुणे. तुम्ही प्रत्यक्ष अकॅडमीवरती भेट देऊन संपूर्ण गोष्टीची खातरजमा करू शकता. एक गोष्टीची हमी मात्र मी देतोय मित्रांनो, ही बॅच तुम्हाला तुमचं स्वप्न साकार करण्यासाठी नक्कीच उपयुक्त आणि मार्गदर्शक ठरेल, यात तीळ मात्र शंका नाही. चला प्रश्नांना मी सुरुवात केली गेलेली आहे. काय म्हटलं गेलेलं आहे स्क्रीनवरती प्रश्न दिसतोय. चला प्रश्नांना सुरुवात केली. प्रश्नामध्ये विचारलंय का एकदा वाचून घ्या.
हो, जस्ट चालू झालेलं आहे. आज थोडं 15 मिनिट आपण लेट झालं तरी असू द्यात, आपण तरीही कव्हर करण्याचा प्रयत्न करू टाइम. RBI ने सार्क देशांसाठी सुधारित करन्सी स्वॅप, बघा महत्वाचा असा प्रश्न आहे. RBI ने सार्क जी संघटना आहे आणि त्यांच्यासाठी त्या देशां जे जे काही संघटनेमध्ये सदस्य देश आहेत त्यांच्यासाठी एक सुधारित करन्सी स्वॅप फ्रेमवर्क कधी जारी केला किंवा कधी जाहीर केला? 1 मार्च 2023, जून 2024, जानेवारी 2025 आणि डिसेंबर 2025. बघा, सॉरी 2022. प्रश्नामध्ये विचारलंय काय तर सुधारित करन्सी स्वॅप फ्रेमवर्क जो RBI ने संपूर्ण जी काही सार्क संघटनेमधले देश आहेत त्यांच्यासाठी एक फ्रेमवर्क म्हणजे सदस्य देशांना एक आर्थिक स्थैर्य प्राप्त व्हावं, आर्थिक स्थैर्यता वाढावी याच्यासाठी हा एक निश्चित केलेला फ्रेमवर्क आहे आणि त्याची दिनांक आहे प्रत्यक्षात 27 जून 2024. जारी कुणी केला गेला? Reserve bank of India. ही महत्वपूर्ण असं आपली असणारी एक फ्रेमवर्क जी सार्क संघटनेसाठी निश्चित केला गेला या 2024च्या जून महिन्यामध्ये. ठीक आहे, चला नोट डाऊन केला प्रश्न. आता हे सुधारित करन्सी कशा स्वरूपात आहे आणि करन्सी स्वॅप फ्रेमवर्क एक अशी करन्सी की ज्याच्यामुळं ज्या संघटनेमधील जेवढे काही सदस्य देश आहे त्यांच्यामध्ये आर्थिक स्थैर्यता प्राप्त व्हावी आणि एक प्रकारचं सार्क संघटनेचं विशिष्ट असं चलन, प्रत्येक संघटनेचं चलन निश्चित केलं गेलं असतं आर्थिक व्यवहारासाठी, आर्थिक देवाणघेवाणासाठी, आणि ते निश्चित करण्यासाठी फ्रेमवर्क या तारखेला निश्चित केला गेला. पुढचा प्रश्न बघूयात. सुधारित सार्क, आता ही जी काय सुधारित जो काही करन्सी स्वॅप तयार केलेला आहे, करन्सी स्वॅप फ्रेमवर्क, त्याची दरम्यानता कितीपर्यंत, किती सालापर्यंत हा फ्रेमवर्क कार्यरत असणार आहे, कालावधीसाठी लागू असेल? 2000, सर PDF टेलिग्रामला टाकत जा. बर, 2023 ते 2026, 2022 ते 2025, 2024 ते 2027 आणि 2025 ते 2000 28. आता सुरू कधी केला गेला? 24 मध्ये. म्हणजे आपल्याला सुरू ज्या तारखेला आहे ती तर पहिली तारीख असणं अपेक्षित आहे ना, ती 23 असेल ना ती 22 असेल ना ती 25 असेल. कुठून कुठपर्यंत हा फ्रेमवर्क जारी केला गेला तर 2024 ते साधारणतः 2028 पर्यंत हा फ्रेमवर्क रिझर्व्ह बँकेने जारी केला गेला, या कालावधीसाठी जारी केलेला आहे. सार्क संघटनेसाठी विशिष्ट चलनाचा उद्दिष्टाचा सुधारित असा फ्रेमवर्क. ठीक आहे, पुढं करन्सी स्वॅप फ्रेमवर्क अंतर्गत आता तोच प्रश्न कसा वेगळ्या पद्धतीने विचारला गेलाय पहा. काय म्हटलंय? करन्सी स्वॅप फ्रेमवर्क अंतर्गत RBI ने कोणाशी द्विपक्षीय स्वॅप करार. आता अगोदर माहिती सांगितलं आपण, कधी लागू केला गेला, कुठल्या कालावधीसाठी लागू केला गेला. आता विचारलंय तो कोणासाठी लागू केला, म्हणजे मी मगाशी प्रश्नातच उत्तर दिलं गेलेलं होतं. जो RBI ने लागू केलाय IMF सोबत, सार्क मधील मध्यवर्ती बँकांशी, वर्ल्ड बँकेसोबत आणि WTO. आता जस्ट पाहिलं होतं आपण कोणासोबत, सार्क मधील असणारी जेवढी काही मध्यवर्ती बँका आहेत यांच्यासाठी हा तयार केलेला फ्रेमवर्क आहे, द्विपक्षीय स्वॅप करार असेल. ठीक आहे, पुढं भारतीय रुपयामध्ये स्वॅप सपोर्टसाठी कोणती नवीन, आता त्याला कोणतं नाव दिलं गेलेलं आहे, भारतीय रुपयामध्ये स्वॅप सपोर्टसाठी कोणती नवी सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. आता त्या सुविधेचं नाव विचारलंय आपल्याला. एक डॉलर विंडो, डॉलर विंडो तर असू शकत नाही, gold window, INR swap window, euro window. बघा आला प्रश्न लक्षात, प्रश्न समजला का? स्वॅप सपोर्टसाठी जी सुविधा, त्या सुविधेला ते एक विंडो म्हणून म्हटलं जातं, काय नाव देण्यात आलेलं आहे? Dollar window. आता आपलं चलन तर डॉलर नाही, सार्क संघटनेचं डॉलर असण्याचं काही कारणच नाही. गोल्ड हे सोन्याचं विंडो म्हणून उपयोग केला जातो का? नाही. आता जस्ट पाहिलं आपण INR swap window की जे RBI ने संपूर्ण जे काही सार्क संघटनेशी निगडीत असणाऱ्या बँका आहे त्यांचं चलन निश्चिती धोरण या विंडो अंतर्गत करण्यात आलेलं आहे. नावावरून स्पष्टपणे करता येईल आपल्याला, सांगता येईल.
पुढं, ही करन्सी स्वॅप सुविधा कोणाला उपलब्ध? आता जस्ट पाहिले, वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारला येतो. कोणाला उपलब्ध असणार आहे? फक्त ते भारतासाठी असणार आहे का विंडो? फक्त ती श्रीलंका व नेपाळसाठी असणार आहे का? सर्व सार्क सदस्य देशांना आणि फक्त विकसनशील देशांना. आता हे कशाशी निगडीत आहे? आत्ताच सांगितलं मी की जे जे काही सार्क संघटनेमध्ये देश आहेत त्या संपूर्ण देशांसाठी हे निश्चित केलेलं धोरण असेल किंवा करन्सी स्वॅप सुविधा असेल. ठीक आहे, बघा कशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने तोच प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढं, 2001 मध्ये स्विस बँकेमध्ये भारतीयांची एकूण गुंतवणूक किती? आपल्याला माहिती आहे मध्यंतरी काळा पैसा किंवा काळा पैसा की जो मोठ्या प्रमाणात स्विस बँकेमध्ये गुंतवला, आता त्याचं प्रमाण कमी झाले, पण मध्यंतरीच्या कालखंडामध्ये त्या स्विस बँकेमध्ये अनेक भारतीयांचे गुंतवणूक किंवा पैसे गुंतवलेले होते. आता त्यामध्ये स्विस फ्रँक हे त्या देशाचं असणारं चलन, आपलं चलन तिथं असण्याचं काही कारण नाही, स्वित्झर्लंडमध्ये असणारी बँक आणि त्यांचं जे चलन आहे ते स्विस फ्रँक. 2.83 अब्ज स्विस फ्रँक, 3.83 अब्ज स्विस फ्रँक, 4.83 अब्ज स्विस फ्रँक आणि 5.83 अब्ज स्विस फ्रँक. नुकतीच जी आकडेवारी प्रसिद्ध झाली आणि त्या आकडेवारीमध्ये आपल्याला 2021 पर्यंत जी आकडेवारी उपलब्ध झाली, ज्यामध्ये जी भारतीयांची एकूण जी गुंतवणूक होती स्विस बँकेमध्ये ती होती 3.83 अब्ज स्विस फ्रँक. नोट डाऊन करून घ्या, किती होती? हां, 3.83 अब्ज स्विस फ्रँक एवढी गुंतवणूक, ओके, आपल्या भारतीय व्यक्तींची त्या स्विस बँकेमध्ये होती. ठीक आहे, आणि ही जी रक्कम आहे ती इथून मागच्या 14 वर्षातील सर्वोच्च अशी गुंतवणूक केली गेलेली होती, सर्वोच्च अशी गुंतवणूक केली गेलेली. ठीक आहे, पुढं स्विस बँकांच्या अहवालानुसार जो अहवाल प्रसिद्ध झाला त्या अहवालानुसार आता गेल्या 2 वर्षात भारतीयांच्या गुंतवणुकीवर काय परिणाम झालेला आहे? गुंतवणूक आता प्रमाण वाढत चाललंय का, तेवढंच आहे का, घट झाली किंवा दुप्पट झालेलं आहे, असा प्रश्न विचारलाय. वाढ झालेली आहे 2, स्थिर राहिलेली आहे 3, घट झालेली आहे आणि दुप्पट झालेली आहे. बोला, पहा, मगाचा जो अहवाल होता तो 2021 पर्यंत आपल्याला जी गुंतवणूक आहे ती पाहिली गेली होती. आता जर पाहिलं मागच्या 2 वर्षामध्ये आता जे स्विस बँकेमध्ये गुंतवणूक करण्याचं प्रमाण आहे त्यामध्ये आता घट झालेली आहे. त्याचं मूळ कारण आपल्याला माहिती आहे, एकतर कोरोनाचा कालखंड असेल किंवा मध्यंतरी त्याच्यावरती होणाऱ्या ज्या काही कारवाई असेल की डिजिटलायझेशन झालेलं आहे मोठ्या प्रमाणात, खाती आपल्या बऱ्याचशा खाती ही आपल्या म्हटलं ना की आपल्या बँक खाती जोडल्या गेल्यामुळं कशामध्ये आधार कार्ड असेल किंवा या ज्या काही मुळातच काय डिजिटलायझेशन असेल आणि मोठं डिजिटल माध्यम समोर आल्यामुळं आता प्रमाण वाढण्याऐवजी आता काय होत चाललेलं आहे, घट होण्याचं प्रमाण वाढत चालले. अगदी बरोबर, ऑनलाईन माध्यमांमुळं, कारण आता बराचसा आपलं आधार कार्ड लिंक असतं, ह्याच्यामुळं बराचसा डाटा सरकारकडे उपलब्ध असतो. स्विस बँकेमध्ये सर्वाधिक गुंतवणूक कोणत्या देशाची आहे? 1 नंबरला सर्वात जास्त कोणता देश तिथं गुंतवणूक करतो किंवा सर्वात जास्त स्विस बँकेमध्ये गुंतवणूक कोणत्या देशाची आहे? 1 अमेरिका, 2 चीन, 3 ब्रिटन आणि चौथा भारत. बोला, सर्वात जास्त गुंतवणूक करणारा देश हा 1 नंबरला आहे ब्रिटन. 1 नंबरला कोणता आहे? ब्रिटन. 2 नंबरला आहे अमेरिका आणि 3 नंबरला आहे चायना, चीन. तिसऱ्या स्थानावर नाही. आपला भारत देशाचं स्थान आहे 67वे. कितवे स्थान आहे? 67वे स्थान आहे आपल्या भारताचं. तुम्ही म्हणता कसं काय एवढे, तर आपल्याकडे आपण हा भारत विकसनशील आहे, त्यामुळं काही मोजक्या लोकांचं आपलं जरी त्याचं पैसे म्हणजे प्रमाण जरी जास्त असलं तरी टोटलमध्ये जर बघितलं देशामध्ये तर सर्वात प्रथम येतो ब्रिटन, त्यानंतर येते अमेरिका, चीन. आपला देश 67व्या स्थानी आहे. हा ठीक आहे, चला आला प्रश्न पर्यायमध्ये दिसतोय तुम्हाला, तोच पर्याय मी आता विचारला होता, जस्ट अगोदर त्याच्याविषयी माहिती दिली. स्विस बँकेत गुंतवणुकीच्या बाबतीत भारताचा क्रमांक कोणता आहे? 1 57वा, 67वा, 37वा आणि 77वा. कितवा आहे? 67वा. जस्ट सांगितलेलं आहे, 67वं स्थान आहे आपलं या यादीमध्ये. पुढं IPEF आता हे काय आहे, मध्यंतरी मी तुम्हाला यावर आधारित माहिती सुद्धा सांगितली होती. IPEF अमेरिकेने पुढाकार घेऊन एक स्थापन केलेली एक संघटना आहे म्हणूयात. IPEF Indo Pacific Economic Framework for Prosperity, International Pacific Economic Forum, Indian Pacific Energy Federation आणि शेवटचा पर्याय आहे इंडो पॅसिफिक इन्व्हायरमेंटल फोरम. बघा, एक महत्त्वपूर्ण अशी संघटना जी मध्यंतरी कोरोनाचा कालखंड संपला त्यानंतर सिंगापूर येथे पुढाकार घेतला USA ने, अमेरिके, त्यावेळचे राष्ट्राध्यक्ष जॉर्ज बायडन ना, हा, यांनी पुढाकार घेऊन सिंगापूर येथे स्थापन केलेली ही संघटना. त्या बऱ्याच आपण बघतो की कोरोनाचा कालखंड झाल्यानंतर बऱ्याच वेळा जी आर्थिक स्थिती होती प्रत्येक देशाची कोलमडली होती आणि त्यातूनच एक स्थिरता प्राप्त व्हावी आणि इकॉनॉमिक फ्रेमवर्क तयार, प्रॉस्पेरिटी म्हणजे एक प्रकारची समृद्धी यावी याच्यासाठी एक इंडो पॅसिफिक इकॉनॉमिक फ्रेमवर्क स्थापन करण्यात आला त्याच्यावर आधारित पुढे प्रश्न आहेत, सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मी सांगणार आहे. Indo Pacific Economic Framework for Prosperity या संघटनेची स्थापना. आता पुढे सालावरती प्रश्न आहे, त्यानंतर कोणी स्थापन केला गेला, कोणी पुढाकार गेला आणि कशाशी रिलेटेड आहे यावरही आधारित प्रश्न आहेत. पुढं पहिली IPEF Clean Economic Investor Forum Bank कोठे आयोजित, आता बघितला ह्याच प्रश्नामध्ये बघितलं आपण, आयोजित कोठे करण्यात आली होती, कोठे आयोजित करण्यात आली? पर्याय नवी दिल्ली, टोकियो, सिंगापूर आणि वॉशिंग्टन DC. कोठे, कधी ते पण सांगतो तुम्हाला, 5 ते 6 जून 2025, सॉरी 2024, कारण 24 ची माहिती घेतोय ना, 2024 मध्ये, हा अगदी बरोबर, याचं आयोजन करण्यात आलेलं होतं सिंगापूर या ठिकाणी. अगदी बरोबर, 6 जून, 5 ते 6 जून 2024 मध्ये सिंगापूर या ठिकाणी याच्या पहिल्या बैठकीचं आयोजन करण्यात, IMP येऊ शकतो असा प्रश्न, याची पहिली बैठक कुठे आयोजित करण्यात आली होती? अगदी बरोबर, अगदी बरोबर. या बैठकीचं साहजिकच कोरोना नंतरचा जो कालखंड आहे आणि त्याच्यामुळे एक फ्रेमवर्क तयार करण्यासाठी इकॉनॉमिकल सिंगापूर येथे हे स्थापन करण्यात आली होती IPEF. IPEF काय आहे मी मागच्या प्रश्नात सांगितलं आहे. पुढं IPEF clean economic investor forum बैठक इतर बैठकीशी संपन्न झाली, कशाशी संपन्न झाली? कोणती? एक ब्रिक्स शिखर परिषद, WTO मंत्रीस्तरीय बैठक, G20 शिखर परिषद आणि IPEF मंत्रीस्तरीय बैठक. बोला बोला. अगदी बरोबर, अगदी बरोबर. कशाशी रिलेटेड आहे हे फ्रेमवर्क? तर IPEF त्यांचं असणार मंत्रिमंडळाची ही असणारी बैठक. कशाशी? तर IPEF मंत्रिस्तरीय ही असणारी बैठक. पुढं IPEF clean economic investor forum बैठकीत भारतीय शिष्टमंडळाने नेतृत्व, आपलीही या बैठकीमध्ये उपस्थित होती. तर या ठिकाणी आपल्या भारतीय प्रतिनिधित्व तिथं कोण होतं किंवा उपस्थित होतं? एक वित्तमंत्री निर्मला सीतारामन, पंतप्रधान नरेंद्र मोदी, वाणिज्य विभागाचे सचिव सुनील बर्थवाल आणि लास्ट परराष्ट्र मंत्री एस जयशंकर. कोण उपस्थित होतं? तर वाणिज्य विभागाचे सचिव सुनील बर्तवाल या ठिकाणी जी झालेली बैठक होती सिंगापूर या ठिकाणी, या बैठकीला, पहिल्या बैठकीला उपस्थित. आता मुळात मी तुम्हाला काय सांगितलं होतं, त्याची पहिली बैठक कुठे संपन्न झाली सांगितली सिंगापूर, आणि ते स्थापन केली गेली म्हणजे ही संघटना स्थापन केली गेली टोकियो या ठिकाणी, टोकियो जपान या ठिकाणी. मी सांगितलं USA जो बायडन यांच्या पुढाकाराने स्थापन केलेली ही संघटना आहे, वेगवेगळ्याच ठिकाणी, म्हणजे टोकियो या ठिकाणी. आणि तो कालखंड होता, साल बघा 23 मे 2022. विचारलं जाऊ शकतो ही IEF संघटना किती साली स्थापन झाली? 23 मे 2022. जो बायडन या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष तत्कालीन यांनी जपानची राजधानी टोकियो या ठिकाणी ही संघटना स्थापन केली. त्याचा उद्देश सांगितला, नुकतंच कोरोना कालखंड संपला होता आणि जी अस्थिर झालेली अर्थव्यवस्था आहे संपूर्ण जगाची ती सुधारण्यासाठी या बैठक किंवा या संघटनेची स्थापना करण्यात आली. ठीक आहे, पुढं काय म्हटलंय? हा बघा, तेच सांगितलं प्रश्नात पुढचा तोच आलेला आहे, इंडो पॅसिफिक इकॉनॉमिक फ्रेमवर्क. आपल्याला या 2025 मध्ये त्याचे दुसरे तिसऱ्या बैठकीविषयी आपल्याला प्रश्न आलेले होते, त्याच्यामध्ये कोणकोणत्या सदस्य देश समाविष्ट होते त्यावर बघितलं होतं, परंतु त्या संघटनेचं बेसिकली स्ट्रक्चर कुणी स्थापन केलं त्यावर प्रश्न आहे. प्रॉस्पेरिटी स्थापना करण्याचा पुढाकार कोणी घेतला? कोणी घेतला स्थापन करण्याचा पुढाकार? भारत, जपान, अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया. बोला, स्थापन कुठे केली हा प्रश्न नाही विचारला, स्थापन करण्याचा पुढाकार म्हणजे कोणी हे स्थापन करण्यासाठी पुढाकार घेतला? अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉन बायडन यांनी. ठीक आहे, आलं लक्षात? प्रश्न वेगळ्या पद्धतीने विचारलाय, जो बायडन. हा, IPEF स्थापन करण्यामागचं बघा, मगाशी मी माझ्या विश्लेषणात सांगितला हा शब्द, IPEF स्थापन करण्यामागे मुख्य कारण काय होते? काय मुख्य कारण होतं? हवामान बदलाचा अभ्यास करण्यासाठी केला होता का? कोविड-19 साथीचा परिणाम याच्यासाठी केलं गेलं होता का? तेल संकट का व्यापार युद्ध? कशासाठी? तर कोविड-19 झाल्यानंतर जी काही परिणाम संपूर्ण जगाच्या अर्थव्यवस्थेवरती झाला होता त्या संदर्भात स्थापन केलेली ही एक संघटना. ठीक आहे, पुढं हा याचं सांगितलं. आता आला बघा प्रश्न, मगाचा प्रश्न काय की याची मुख्यालय कोठे आहे? वॉशिंग्टन DC, नवी दिल्ली भारत, टोकियो जपान आणि सिंगापूर. प्रश्न बघा इथं फसू शकता. जपान टोकियो या ठिकाणी त्याचं असणारं मुख्यालय आणि पहिली बैठक सिंगापूरला, त्याची तारीखही सांगितली 5 ते 6 जून 2024 ला पहिली बैठक सिंगापूरला आणि स्थापन झालं टोकियो जपान. म्हणजे कोणाच्या पुढाकाराने? तर जो बायडन तत्कालीन राष्ट्राध्यक्ष अमेरिका. हा महत्वाचा प्रश्न आहे. एकूण सदस्य देश किती? IPEF चे एकूण सदस्य देश किती? 1, 10, 2, 12, 3, 14 आणि 4, 16. बोला एकूण आता लक्षात ठेवा, नसेल माहिती तर नोंद करून ठेवा लगेच. एकूण सदस्य देश आहेत 14, ज्यामध्ये साहजिकच अमेरिका आहे, भारत आहे, जपान आहे, फिजी, मलेशिया, व्हिएतनाम असे एकूण, न्यूझीलंड आहे, दक्षिण कोरिया आहे, असे एकूण 14 सदस्य देश आहेत. ओके, लक्षात ठेवा. आता इथून पुढं याच्यावर आधारित प्रश्न आला तर आपल्याला याविषयी माहिती अपेक्षित आहे. पुढं खालीलपैकी कोणती आशियाई देश, आता याच्या किती संघटनेवरती आलेत प्रश्न बघा. याच्यामधले भारतीय सदस्य आशिया खंडामध्ये असणारे सदस्य देश कोणते? आशियाई सदस्य भारत, जपान, दक्षिण Korea, Indonesia, Thailand, Vietnam, Philippines, Malaysia, Singapore, Brunei, Bharat, Russia, Pakistan, Nepal, Bhutan. आता ह्यात पाकिस्तान तर नाहीच आहे, श्रीलंका नाहीये, बांगलादेश नाहीये, कझाकिस्तान नाही, एकच पहिलाच पर्याय. हे सगळे बघा भारतीय सॉरी दक्षिण आफ्रिकी दक्षिण आफ्रिका आलं. आशिया खंडामध्ये असणारे देश, ज्यामध्ये भारत आहे, जपान आहे, दक्षिण Korea, Indonesia, Thailand, Vietnam, Philippines, Malaysia, Singapore आणि ब्रुनेई. ओके, हो, सगळे आपण टॉपिकच कुठला घेतलेला आहे? चालू घडामोडीमधील आर्थिक घडामोडी याच्यावर आधारित, बरोबर प्रश्न. त्यामुळे साहजिकच एकसारखे प्रश्न दिसतील तुम्हाला. मी मागच्या 4 सेशनमध्ये कुठले घेतले होते? राजकीय घडामोडी. मग साहजिकच तुम्हाला याच्यातले सगळे आर्थिक घडामोडीवर आधारित प्रश्न, आपण मागचंही सेशन अशाच पद्धतीचे झाले, त्यामध्ये वेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारले होते, बरोबर. आता यामध्ये आधारित असणाऱ्या संघटना आणि त्याच्या स्थापना यावर आधारित प्रश्न, जे कशाशी रिलेटेड आहेत? इकॉनॉमिक वरती रिलेटेड असणारे. ओके, चला, IPEF चा सदस्य असलेला पॅसिफिक महासागरातील देश कोणता? ऑस्ट्रेलिया, फिजी, न्यूझीलंड आणि सिंगापूर. आता इथं 2 देश असतील, एक ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड. असा प्रश्न नाही विचारला जाऊ शकत एवढाही सोपा. हा, आता पुढचा आला, पुढचा प्रश्न घेऊया. त्या संघटनेवरचे संपवले प्रश्न. ती संघटना काय आहे, कशाशी रिलेटेड आहे, स्थापना, पहिली बैठक, सदस्य देश, याच्यावरती सगळे प्रश्न घेतले. आता पुढचा प्रश्न, कोणत्या जागतिक पतमानांक संस्थेने भारताचा दृष्टिकोन स्थिरवरून सकारात्मक केला आहे? म्हणजे जी काही आपली पतमानांक आहे, बरोबर, जागतिक पतमानांक कोणत्या संस्थेने आपला दृष्टिकोन, म्हणजे सध्या आपला जी काही प्रोग्रेस आहे तो अगोदर स्थिरवरून सकारात्मक वरती केला गेलेला आहे. Moody's, Fitch, Standard and Poor's, CRISIL. कोणता आहे? तर स्टँडर्ड अँड पुअर्स या जागतिक संस्थेने भारताचा सध्याचा पतमानांक, पतमानांक म्हणजे आपल्या जी काही इकॉनॉमी आहे त्याच्यावरून आपल्याला एक पतमानांक दिला जातो. सर्वश्रेष्ठ असतो ए श्रेणी, मग ए ए असेल, ए ए ए, त्यानंतर बी श्रेणी, बी बी आणि बी बी बी, ट्रिपल बी, अशा पद्धतीने काय दिला जातो? पतमानांक दिला जातो. त्यामध्ये भारताचा स्थिरवरून आता सकारात्मक कोण देतं हे? स्टँडर्ड अँड पुअर्स ही जी एक जागतिक दर्जाची संस्था, त्याच्यामार्फत ते निश्चित केला जातो. ठीक आहे, चला.
आता सगळ्यात शेवटचा जो आलता श्रेणी BBB, हे पतमानांक कोणत्या श्रेणीत येते? उच्च गुंतवणुकीची श्रेणी, गुंतवणूक श्रेणीतील सर्वात खालची lowest investment grade, junk bond श्रेणी आणि प्रीमियम श्रेणी. कोणती श्रेणी आहे ती? तर सर्वात खालची. हे पतमानांक श्रेणी ही कोणती आहे? बी म्हणजे सर्वात, ट्रिपल बी म्हटल्यानंतर सर्वात खालची असणारी श्रेणी. ठीक आहे, आता हे सगळे प्रश्न तुमच्यासाठी नवीन असणार आहे, तरीही आपण बऱ्यापैकी प्रश्न कलेक्ट करून त्यावर आधारित 2024ला जेवढ्या काही घडामोडी घडल्या त्यावर आधारित प्रश्न आपण सखोल आणि विस्तृत या सेशनच्या माध्यमातून घेतले. आता एक प्रश्नावरून तुम्हाला डायरेक्टली तुम्हाला लिंक लागणार नाही, परंतु मागचे जे सेशन झालेले आहेत टॉपिक वाईज त्यावरून तुम्हाला अंदाज बांधता येईल की आपण कोणत्या पद्धतीने या पूर्ण प्रश्नांचं विश्लेषण करतोय. ठीक आहे, बऱ्यापैकी आता साधारणतः जे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचे विश्लेषण आपण या सेशनच्या माध्यमातून करतोय. आता जेवढ्या काही घडामोडी घडल्यात, आता आर्थिक क्षेत्राशी निगडीत असतील तेवढ्या सगळ्यांचे एकत्रित प्रश्न घ्यायचे, जेणेकरून आपल्याला अभ्यास करताना त्या संपूर्ण गोष्टींचा उपयोग पेपरसाठी होईल. ठीक आहे, चला थांबतोय, पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण प्रश्नांचं सखोल आणि विस्तृत असं विश्लेषण घेऊन. तुर्तास मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. Good bye and take care.